नमस्कार देशबांधवांनो, मी राजन वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या महान क्रांतिकारकांमध्ये केवळ पुरुषच नव्हे तर महिला वीरांगना तसंच कोवळ्या बालकांचाही लक्षणीय सहभाग होता. वंदे मातरम. अठराशे सत्तावन्नच्या भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य लढ्यात मध्य प्रदेशातील रामगडच्या राणी अवंतीबाई लोधी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. नेतृत्व कौशल्य आणि शौर्याने त्यांनी ब्रिटिशांना चांगलंच झुंजवलं. ब्रिटिश राजवटीतून देशाला मुक्त करण्यासाठी मध्य प्रदेशातील जमीनदार आणि वतनदारांमध्ये त्यांनी स्वाभिमान जागृत केला. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यातील त्या पहिल्या महिला हुतात्मा मानल्या जातात. मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यातील मनकेहनी या गावात एका जमीनदार घराण्यात अवंतीबाई यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव राव जुझार सिंग आणि आईचं नाव कृष्णाबाई होते. धाडसी असलेल्या अवंतीबाईंनी लहानपणीच तलवारबाजी आणि घोडेस्वारीचे प्रशिक्षण घेतले होते. रामगड संस्थानचे राजा लक्ष्मणसिंह यांचे चिरंजीव विक्रमादित्य सिंह यांच्याशी अवंतीबाई यांचा विवाह झाला. राजे लक्ष्मणसिंह यांच्या मृत्यूनंतर विक्रमादित्य सिंह राजे झाले. त्यांना अमनसिंग व शेरसिंग ही दोन मुले झाली. धाडसी आणि हुशार असलेल्या अवंतीबाई यांचं राज्यकारभारावर लक्ष होतं. विक्रमादित्य सिंह यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे राणी अवंतीबाई यांनी राज्य चालवण्याची जबाबदारी घेतली. या काळात त्यांना इंग्रजांच्या जुलमी राजवटीचे अनुभव आले होते. गव्हर्नर जनरल डलहौसी याच्या हडपनीतीनुसार विक्रमादित्य सिंह यांना अपात्र ठरवण्यात आले. अमनसिंग आणि शेरसिंग या दोन्ही मुलांना अल्पवयीन घोषित केले. रामगड राज्य बळकावण्याच्या हेतूने ब्रिटिश राज्यकर्त्यांनी गार्डियन कोर्ट याची कारवाई केली. राज्याच्या कारभारासाठी सरबहारकर यांची नेमणूक करून शेख मोहम्मद आणि मोहम्मद अब्दुल्ला यांना रामगडला पाठवले. रामगड संस्थान कोर्ट ऑफ वॉर्ड्सच्या ताब्यात गेले. ब्रिटिशांच्या या हडपनीतीचा परिणाम राणींनाही माहिती होता. तरीही त्यांनी दोन्ही सरदारांना रामगडमधून हाकलून लावलं. दरम्यान अठराशे पंचावन्नमध्ये राजा विक्रमादित्य सिंह यांचा अपघाती मृत्यू झाला. मात्र राणी अवंतीबाई यांनी अल्पवयीन मुलांची पालक म्हणून राजसत्ता हातात घेतली.
राणीने राज्यातील शेतकऱ्यांना इंग्रजांच्या सूचनांचे पालन न करण्याचा आणि कर न भरण्याचा आदेश दिला. अवंतीबाईंच्या या भूमिकेचे जनतेने स्वागत केले. त्यांच्या सुधारणावादी धोरणामुळे त्यांची लोकप्रियता वाढली. या काळात देशभरात ठिकठिकाणी ब्रिटिश राजवटीच्या विरोधात क्रांतीची धग पेटली होती. इंग्रजांच्या ताकदीबरोबरच त्यांचे जुलूम वाढले होते. इंग्रजांना रोखणं आता कोणत्याही एका राजाला किंवा वतनदाराला शक्य नव्हतं. इंग्रजांच्या विरोधात सर्वांनी एकजुटीने लढा देण्याची गरज असल्याचं राणी अवंतीबाईंनी जाणलं. क्रांतीचा संदेश देण्यासाठी आणि स्वाभिमान जागृत करण्यासाठी राणीने मे अठराशे सत्तावन्नमध्ये रामगड येथे राजे, जमीनदार आणि वतनदारांची गुप्त परिषद आयोजित केली. अध्यक्षस्थानी गडपूर्वाचे राजे शंकरशाह होते. जबलपूरचा आयुक्त मेजर एस्किन आणि मंडलाचा उपायुक्त वॉडिंग्टन यांनाही या गुप्त परिषदेची माहिती नव्हती. या गुप्त परिषदेत ठरलेल्या योजनेची माहिती अन्य राजे आणि वतनदारापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी राणीवर होती. अवंतीबाईंनी एक पत्र आणि दोन काळ्या बांगड्या यांचे बंडल बनवून ते परिसरातील राजे आणि वतनदारांना प्रसाद म्हणून पाठवला. इंग्रजांशी लढण्यासाठी तयार राहा किंवा बांगड्या हातात घालून घरी बसा, असे या पत्रात म्हटले होते. हे पत्र म्हणजे सलोखा आणि एकात्मतेचे प्रतीक होते, तर बांगड्या हे पुरुषत्व जागृत करण्याचे सशक्त माध्यम बनले. हे बंडल स्वीकारणे म्हणजे इंग्रजांविरुद्धच्या क्रांतीत आपला पाठिंबा देणे असा होता. दरम्यान इंग्रजांविरुद्ध लढा सुरू झाला होता. जुलै अठराशे सत्तावन्नमध्ये मंडलाचे वतनदार उमरावसिंग ठाकूर यांनी कर भरण्यास नकार दिला. ब्रिटिश राजवट संपुष्टात आल्याचा प्रचार सुरू केला. संपूर्ण महाकोशल प्रदेशात बंडखोरांच्या हालचाली वाढल्या. गुप्त बैठका आणि राणीने पाठवलेल्या प्रसादाचे वाटप सुरूच होते. दरम्यान राजे शंकरशाह आणि राजकुमार रघुनाथ शाह यांच्या हत्येमुळे इंग्रजांच्या क्रूरतेवर मोठ्या प्रतिक्रिया उमटल्या. रामगडचा सेनापती बुहा बिछिया पोलीस ठाण्यात घुसला. पोलीस ठाण्यातील हवालदारांनी पळ काढला आणि बंडखोरांनी पोलीस ठाण्याचा ताबा घेतला. राणीच्या सैनिकांनी घुगरीवर हल्ला करून ते ताब्यात घेतले. रामगडचे काही सैन्य आणि मुकासचे जमीनदारही नारायणगंज येथे पोचले आणि जबलपूर मंडला रस्ता रोखून धरला.
अशा प्रकारे संपूर्ण जिल्हा आणि रामगड राज्याने बंड पुकारले होते. बंडखोरांसमोर लढण्यास वॉडिंग्टन असमर्थ ठरला होता. बंडखोरांच्या कारवायांमुळे तो धास्तावला होता. मंडला शहर वगळता संपूर्ण जिल्हा स्वतंत्र झाला होता. अवंतीबाई त्यांचे सैन्य घेऊन मंडला विजयासाठी निघाल्या. राणी निघाल्याची माहिती मिळताच शहापुरा आणि मुकास येथील जमीनदारही मंडलाकडे रवाना झाले. मंडला येथे पोचण्यापूर्वी खडदेवराचे सैनिकही राणीच्या सैन्यामध्ये सामील झाले. तेवीस नोव्हेंबर अठराशे सत्तावन्न या दिवशी अवंतीबाई सैन्यासह खैरीजवळ पोचल्या. तेथे त्यांना इंग्रजांच्या सैन्याशी सामना करावा लागला. खैरीच्या या प्रसिद्ध लढाईत राणी अवंतीबाई आणि त्यांच्या सैन्याने वॉडिंग्टनच्या सैन्याचा पराभव करून अद्भुत नेतृत्व कौशल्य आणि शौर्य दाखवले. सर्व शक्तीपणाला लावूनही वॉडिंग्टन काहीच करू शकला नाही. मंडला सोडून तो सिवनीकडे पळून गेला. अशा प्रकारे संपूर्ण मंडला जिल्हा आणि रामगड राज्य स्वतंत्र झाले. या विजयानंतर बंड करणाऱ्यांची ताकद काहीशी कमी झाली, मात्र उत्साह कमी झाला नव्हता. राणी अवंतीबाई रामगडला आपल्या राज्यात परतल्या. मात्र इकडे चिडलेला वॉडिंग्टन तयारीनिशी पुन्हा रामगडच्या दिशेने निघाला. राणीला याची माहिती मिळाली. वॉडिंग्टन आणि त्याच्या सैन्याला ठेचण्यासाठी अवंतीबाईंनी गनिमी काव्याचा वापर करण्याचे ठरवले. त्यांच्या आदेशानुसार रामगडचे काही सैन्य घुगरीच्या डोंगराळ भागात दबा धरून इंग्रज सैन्याची वाट पाहू लागले. लेफ्टनंट वॉर्टनच्या नेतृत्वाखालील नागपूरची इंग्रजांची सैन्याची तुकडी बिछा जिंकून रामगडच्या दिशेने पुढे सरकत असल्याचे वॉडिंग्टनला ठाऊक होते. त्यामुळे वॉडिंग्टन घुगरीच्या दिशेने निघाला. वार्टन आणि वॉडिंग्टन या दोघांच्या सैन्याच्या तुकड्या एकत्र आल्या. गनिमी काव्याचा अवलंब करूनही अवंतीबाईंचे सैन्य इंग्रजांच्या या बलाढ्य सैन्यापुढे टिकाव धरू शकले नाही. पंधरा जानेवारी अठराशे अठ्ठावन्नला इंग्रजांनी घुगरीचा पुन्हा ताबा घेतला. युद्धात पराभवाचा सामना करावा लागत असल्याचे अवंतीबाईंना दिसू लागले. राणीच्या सैन्यापेक्षा इंग्रजांची सैन्याची ताकद अनेक पटींनी जास्त असूनही अवंतीबाईंना शरणागती पत्करायची नव्हती. अखेर वीस मार्च अठराशे अठ्ठावन्न या दिवशी दिंडोरी जिल्ह्यातील शहापूरजवळील बालपूर या गावात वीरांगना अवंतीबाई यांनी देवहरी गडाच्या रणांगणात स्वतःच्या खंजिराने भोसकून घेतले. बालपूर येथून जखमी घायाळ अवस्थेत असलेल्या अवंतीबाईंना त्यांचे सैनिक रामगड येथे नेत असतानाच सुखी तलैया या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. स्वाभिमान, धाडस, शौर्य, स्वातंत्र्य आणि मातृभूमी प्रेमाचा संदेश देत आपल्या प्राणांची आहुती देत राणी अवंतीबाई लोधी इतिहासात अमर झाल्या.
राणी अवंतीबाई लोधी यांनी आत्मबलिदान करण्यापूर्वी इंग्रजांना एक छोटेसे पत्र लिहिले होते. त्यात ग्रामीण भागातील लोकांना बंड करण्यास मी चिथावणी दिली होती. हे सर्व लोक पूर्णपणे निरपराध आहेत असं म्हटलं होतं. त्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर हजारो लोक फाशी आणि इंग्रजांच्या अमानुष वागणुकीपासून बचावल्याचा इतिहासात उल्लेख आहे. दिंडोरी जिल्ह्यातील बालपूर येथील अवंतीबाईंचे बलिदान स्थळ या वीरांगनेच्या शौर्याची आठवण करून देते.
स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.